मंडळी, समोरच बघू शकता तुम्ही, आताच तुम्हाला मी दाखवलं, पण I am sorry, मथुरचा फेरा मला शूट करता नाही आला. खूप त्या मैदानाला काट्या लावल्या, त्याच्यामुळं मला पलता नाही आला, तेवढा माझं वजन पण जास्त आहे. तर त्याच्यामुळं आता बघूया, अर्जुन आणि तस्कर पण इथं आहेत आणि मला वाटतं गाडी पण जमलेली आहे यांची. आणि बघूया आजच्या मैदानात कदाचित ती लढत पण आपल्याला पाहायला मिळेल. आणि तिकडे त्या साईडला बघू शकता तुम्ही, मथुर आत्ताच पळून आलाय. कुठं बांधलाय रे मथुर? आलाय पळून आताच.
थांब थांब, तू ये मागे.
गौरव, मला यार फेरा शूट करताना आला.
इकडे थांब, पहिले इकडे टाईट बांधून दे.
नमस्कार.
नमस्कार बाबा. दादा, काय बोलतोय आज मथुरचा फेरा?
थांबा एम एम ना दोन मिनिटं, तो पण बैल मारतो, यो बैल ना मारी. भाऊजी घ्या, जा रे, पाणी घ्या. कासा खालती करायला बोलू होतो, पकडून ठेवलं टाईट. जा माग, तू माग जा.
बघ नाही सर.
अरे तू धरून नाही द्यायचं.
नाही, इकडे समोर आणली बुमराव.
जाऊन दे सोडतो.
पट्ट्या तिकडे सरळ चालत चलत नाही. जमले का नाही?
तर चला मंडळी, आता लवकरच आपल्याला ही अर्जुन आणि तस्कर ही गाडी पलताना दिसेल. आणि मला वाटतं जे बदलापूरचे बुबेरा शेठ आहेत त्यांच्या बैलांसोबत गाडी जमलेली आहे. बघूया कशा प्रकारे असेल ते. मंडळी, समोरच तुम्ही बघू शकता बुबेरा शेठ यांचा गजब आहे, पळणार आहे. तस्करच्या जे समोरून गाडी असणार ते गजब आहे आणि हा वासरू आहे, याचं नाव मला पण नाही माहिती, बदलापूर. तर चला बघूया, एक महत्वपूर्ण लढत आता थोड्या टायमामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.